थंडीच्या दिवसामध्ये घरातलं तापमान वाढवण्यासाठी उत्तर भारतात सर्रास हीटरचा वापर केला जातो. पण याच हीटरमुळे राजस्थानमधल्या संपूर्ण कुटुंबाला जीव गमवावा लागला आहे. घरामधला हीटर जळाल्यामुळे दीपक यादव आणि त्यांची मुलगी निशिका यांचं जागच्या जागीच निधन झालं, तर दीपक यांच्या पत्नीला अलवरच्या राजीव गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे, पण तिनेही जीव गमावला. या अपघातामध्ये 3 सदस्यांचं पूर्ण कुटुंबच जळून खाक झालं आहे. मुंडाना गावचा रहिवासी दीपक आणि जयपूरच्या संजीव यादव यांचा 2 वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. या दोघांना 2च महिन्यापूर्वी मुलगी झाली होती. तिचं नाव दोघांनी निशिका ठेवलं होतं. शुक्रवारी रात्री दीपक आणि संजू मुलीसोबत खोलीमध्ये झोपलेले होते. थंडीपासून बचाव करण्यासाठी त्यांनी हीटर सुरू केला आणि त्यांना झोप लागली. हा हीटर बेडच्या शेजारीच होता. हीटरमुळे गादीमध्ये असलेल्या कापसाने पेट घेतला आणि तिघंही या आगीमध्ये अडकले. रात्री 1:30 वाजेच्या सुमारास आगीने रौद्र रूप धारण केलं. घरातून किंचाळण्याचे आवाज यायला लागल्यावर गावातील लोक तिथे पोहोचले, पण आग घराच्या चारही बाजूंना पसरली होती. त्यामुळे कुणालाही मदत करण्यासाठी जाता आलं नाही. नंतर ग्रामस्थांनी तिघांनाही बाहेर काढलं आणि रुग्णालयात नेलं. रुग्णालयात नेल्यानंतर लगेचच दीपक आणि त्यांच्या 2 महिन्यांच्या मुलीला मृत घोषित केलं गेलं.